Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत कधीही ऐकल्या नसतील ना तुम्हाला कोणी सांगितले असतील अशा महत्त्वाच्या फक्त दहा किचन टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. टीप क्रमांक एक, कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येत असेल तर कांदा चिरण्याआधी तो दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा किंवा चिरताना तोंडात पाण्याचा घोट धरून ठेवा. हे पूर्णपणे अश्रू टाळते. टीप क्रमांक दोन, सुकामेवा कुरकुरीत राहण्यासाठी तो फ्रीजमध्ये न ठेवता एका गरम तव्यावर हलक्या आचेवर भाजून घ्या आणि एका कापडात बांधून ठेवा. टीप क्रमांक तीन, कोथिंबीर सडू नये यासाठी कोथिंबीर कापून प्लास्टिक पिशवीत न ठेवता अर्ध्या लिंबाच्या तुकड्यासोबत कापडात गुंडाळून ठेवा. यामुळे ती जास्त काळ ताजी राहते. टीप क्रमांक चार, मसाले खराब होऊ नयेत यासाठी मसाले डब्यात थोडंसं मीठ टाका. हे आर्द्रता शोषून घेते आणि मसाले दीर्घकाळ ताजे राहतात. टीप क्रमांक पाच, चपात्या फुगण्यासाठी चपाती शेवटच्या टप्प्यात एका बाजूने हलक्या हाताने दाबा आणि तव्यावर गरम पाण्याचा थेंब टाका. यामुळे चपाती लगेच फुगते. टीप क्रमांक सहा, आंब्याच्या रसाची चव टिकवण्यासाठी आंब्याचा रस खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये चिमूटभर हळद मिसळा. ही युक्ती पूर्वी गुप्तपणे वापरली जात असे. टीप क्रमांक सात, फोडणीला वेगळी चव आणण्यासाठी फोडणी करताना साध्या तेलाऐवजी थोडासा गूळ आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या भाजून वापरा. यामुळे फोडणीला खास गोडसर आणि अनोखी चव येते. टीप क्रमांक आठ, कडधान्य शिजवताना सुगंधासाठी डाळ किंवा कडधान्य शिजवताना त्यामध्ये एका नारळाच्या टरफलेचा छोटा तुकडा टाका. यामुळे पदार्थाला नैसर्गिक सुगंध येतो. टीप क्रमांक नऊ, आमटी किंवा सांबर फेटताना सांबर किंवा आमटीच्या गुठळ्या टाळण्यासाठी त्यात शेवटच्या टप्प्यात एक चमचा खडीसाखर मिसळा आणि मग फेटा. टीप क्रमांक दहा, पाणी लवकर उकळण्यासाठी पाणी उकळताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घातल्यास ते लवकर उकळतं आणि वीज तसेच गॅसही कमी लागतो. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.